बाप्पा चालले आपुल्या घराला, चैन पडेना मुच्या मनाला. हे वाजत गाजत नाचत आणू या पुढल्या वर्षाला, वाजत गाजत नाचत आणू या पुढल्या वर्षाला. तर मंडळी नमस्कार, स्वागत करतोय आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे गौरी गणपती विसर्जन सोहळा आणि आज पाच दिवसांच्या गणपतींचा विसर्जन सोहळा पार पडणार आहे. तर मित्रांनो आता वाजले तीन साडेतीन वाजलेले आहेत आणि इथे आमच्या घराघरातल्या उत्तर आरती झालेल्या आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो थोड्याच वेळात आपल्या वाडीतले गणपती जे पाच दिवसांचे आहेत ते एक एक बाहेर पडतील आणि मग वाडीतून आपल्या मिरवणुकीला सुरुवात होईल. ती थेट जाईल आपल्या मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती. आणि मित्रांनो या ठिकाणी आपला हा विसर्जन सोहळा पार पडेल आणि या मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती सर्वात मोठा हा विसर्जन सोहळा पार पडत असतो. या ठिकाणी पाच सहा वाडीतले गणपती विसर्जनासाठी येत असतात. अतिशय प्रत्येक वाडीचा हा जल्लोष वेगवेगळा असतो. तर सर्व गणपती त्या ठिकाणी येतात आणि आरती वगैरे होऊन तिथे विसर्जन सोहळा पार पडतो. तर मी तुम्हाला मित्रांनो जेवढं कव्हरअप करता येईल, जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. तर आता माझ्या घरात गणपती आता आम्ही खाली उतरवणार आहे. तर काय तयारी चालली आहे ते तुम्हाला दाखवतो, चला. T T T T T T T T. तर मंडळी इथे पाहू शकता, इथे सुंदरशी रांगोळी काढलेली आहे आणि आपला बाप्पा तिथून खाली उतरवणार आहेत, आपण इथे ठेवणार आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा रोशन. दादा बाबूचा दाबूचा ठेवा. गणपती बाप्पा. तर मंडळी नमस्कार. आता गावातल्या मिरवणुका या मेन रोडवरती येत आहेत आणि पुढे शिवगणवाडीची मिरवणूक आहे, त्याच्या मागे आमची मिरवणूक आहे भाटलेवाडी, त्याच्या मागे आता इथे कुंभारवाडा आणि त्याच्या मागे जोशीवाडी आहे. बाबा आता बघा. गणपती बाप्पा मोरया मोरया.
नमस्कार मंडळी, तर विसर्जन मिरवणुका आता चालल्या आहेत मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती. आणि इथे आमच्या वाडीची मिरवणूक आहेत, काही मिरवणुका या पुढे गेल्या आहेत आणि पाठी देखील काही मिरवणुका आहेत. शिवगणवाडी आहे, जोशीवाडी आहे, त्यानंतर काही मिरवणुका पुढे गेल्यात आणि ही आमच्या वाडीची मिरवणूक आहे. बघा, गणपती बाप्पा. तर हे सगळी आमच्या वाडीची मिरवणूक आहे. हे सगळे मुंबईकर आलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी या गाडीत काही गणपती आहेत आपले आणि याच्या देखील गाडीमध्ये गणपती आहेत. दाखवतो तुम्हाला. हे बघ, इथे गवर आहे, गोंडबर यांचा गणपती. गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे पण गणपती आहेत आपले. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी अशा मिरवणुका या मालगुंडच्या रस्त्यावरती चालू आहेत आणि आता थोड्याच वेळात आपण मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती पोहोचणार आहोत आणि मग तिथे बाप्पाची आरती वगैरे होईल आणि मग असेल विसर्जन सोहळा. तर चला मंडळी, पुन्हा जाऊया आपल्या मिरवणुकीमध्ये नाचायला. गणपती बाप्पा मोरया. आणि मित्रांनो, या मिरवणुकीसाठी पोलीस मित्र देखील इथे उपस्थित आहेत. हे बघा, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी नमस्कार, तुम्ही पाहू शकता हा आहे आमच्या मालगुंडचा समुद्र किनारा आणि आता या किनाऱ्यावरती मिरवणुका येऊ लागलेल्या आहेत. इथे आमच्या वाडीची भाटलेवाडीची मिरवणूक आहे. त्यानंतर इथे तर मंडळी इथे आता आपले गणपती उतरून झालेले आहेत गाडीमधून सर्व आणि आता इथे आरतीची तयारी होईल. आणि मागे तुम्ही बघता या गौरी आहेत सर्व, प्रत्येक गणपतीच्या ज्या ज्या गौरी आहेत त्या इकडे मागे आहेत आणि इथे आपले गणपती.
जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय
जय देव जय देव.
मंडळी इकडे आरती झाल्यात आणि आता गौरी सोडल्या जात आहेत. आणि बघा सगळे गणपती आपल्या वाडीतले. इकडे बघू शकता हे तेलीवाडीतले गणपती आहेत. हे बघा तेली वठारातले गणपती इकडे आहेत. आणि इकडे जाऊया आता. आणि काही जण तिकडे गणपती विसर्जनाला सुरुवात केली, जे आमच्या आधी आले होते ना त्यांची जोशीवाडीतले गणपती ते बघा विसर्जन चालू झालंय तिकडे. गणपती निघाले गावाला, चैन पडे ना आम्हाला. तर मंडळी पाच दिवस खूप मजा होती, परंतु आता पाच दिवसांच्या गौरी गणपतीला इथे मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती बरेच असे भाविक भक्त निरोप द्यायला आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता आमच्या वाडीचे गणपती देखील उचलले जातील इथे, हे बघा. आणि सव्वा सहा वाजलेले आहेत, आपली मिरवणूक आलेली आहे. लवकरात लवकर यावर्षी मिरवणूक समुद्र किनाऱ्यावरती पोहोचलेली आहे मंडळी. आणि ते आपला बाप्पा बघू शकता आता गावाला निघणार आहे. गणपतीचा जय जयकार,
मामा की
जय.
गणपती बाप्पा
मोरया, लवकर या. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. उचलला पण वर.
मंडळी आता आपल्या वाडीतले गणपती निघाले गावाला. ते बघा हा समुद्रामध्ये गणपती कसे आमच्याकडे बुडवले जातात तुम्हाला दाखवतो. आपला गणपती तिकडे खाली गेलाय, मी गेलोय ना. आणि हा बघा इथे गणपती येतोय, अमोलचा अमोलचा गणपती येतोय. बाकीचे गणपती गेले खाली. हा पंता बघा सावकाश सावकाश घेतोय. गणपती बाप्पा लवकर या. उंदीर मामा की खाण्यापिण्याची. गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
तर मंडळी कॅमेरा थोडा सावरायला लागतोय कारण उंच उंच लाटा येतात. मी आता पुढे जात नाही, आता मला गणपती बरोबर कॅमेरा पण सोडायला लागेल. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर मंडळी आपल्या वाडीतले गणपती विसर्जन झालेत, परंतु आता अजून काही गणपती या किनाऱ्यावरती येत आहेत. कुंभारवाड्यातले आलेत, त्यानंतर शिवगणवाडी आले आणि आमच्या वाडीतले काही गणपती, दोन तीन गणपती आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता इकडे गर्दी बघा गणेश भक्तांची आपल्या लाडक्या बाप्पाला विसर्जित करण्यासाठी. हे बघा, आणि इकडे आपले एक दोन गणपती राहिलेत, बाकी आहेत. हा गोंडबरे परिवाराचा राजा इथे बघू शकता. आणि त्यानंतर इथे आपला देव्या आणि हा रामगडे, तीन गणपती अजून आपल्याला विसर्जन करायचंय. आणि त्यानंतर इकडे तुम्हाला दाखवतो कुंभारवाडा ग्रामस्थ मंडळ आमच्या मालगुंडचं. हे बघा गणपती आले. अजून तिकडे ट्रकमध्ये देखील त्यांचे गणपती आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. समोर हे बघा, हे तुम्ही पाहू शकता कुंभारवाडा ग्रामस्थ मंडळ आमचं मालगुंडचं, यांचे गणपती हे बघा इथे गाडीमध्ये आहेत, आता चालेत. आणि सर्व बघा एक टोपी घातले सगळ्यांनी. गणपती बाप्पा मोरया, बघल मूर्ती मोरया. अजून काही गणपती येत आहेत आणि हे चालले विसर्जन करून घराशी. मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. <laughs> आणि इकडे शिवगणवाडीतले गणपती आले. हे बघा शिवगणवाडीतले गणपती आता आलेले आहेत, आरती वगैरे होतील. आणि आपल्या वाडीतले दोन गणपती अजून विसर्जित करायचे आहेत. हा बघा हा मोठा गणपती आहे कुंभारवाड्यातला, सुंदर मूर्ती.
हात सांभाळ, हात सांभाळ, हात सांभाळ.
एकदम न्यारे दोन्ही पण.
घ्या चला अर्धे त्याला जावा. की जय.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती, ए बाप्पा बाप्पा, ए गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया. पुढ तीन चार गणपतीचा जय जय कर.
एक दोन तीन चार, ए गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले
मोरया लवकर ये गावाला, चैन पडेल आम्हाला.
ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे बाप्पा बाप्पा, अरे गणपती बाप्पा,
मोरया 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 मोरया.
दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार. अरे मोरया मोरया. गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती. ए सुहास, ए ए सुहास, गेले काय गणपती? गेले गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, आमच्या वाडीतले दोन मोठे गणपती पाच दिवसांमध्ये, हे तुम्ही पाहू शकता, गोंडबरे आणि रामगड यांचे दोन मोठे होते. बाकीचे आधी दहा गणपती विसर्जित केले गेले आणि आता हे दोन सगळे मिळून त्याला घेऊन चाललेत. आणि बघूया कसं विसर्जन होतं. आणि पावसाने देखील खूप मेहरबानी केलेली आहे. सकाळी खूप पाऊस होता, पण आता संध्याकाळच्या वेळेला ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने विसर्जन सोहळा हा मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती इथे संपन्न होतोय. आणि मित्रांनो, अजूनही काही गणपती हे बघा मिरवणुका या किनाऱ्यावरती येत आहेत. जवळजवळ आमच्या मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती उशिरात उशिरा म्हणजे सात पर्यंत तिथे विसर्जन मिरवणुका पार पडत असतात. आणि हा विस्तीर्ण असा आमचा मालवणचा समुद्र किनारा आणि पाच दिवसांच्या गौरी गणपतीला इथे जल्लोष अशा वातावरणामध्ये भावपूर्ण असा निरोप दिला जातोय. आणि लाईट आलेली आहे उंच अशी.
तर मंडळी दोन्ही गणपतींना पाण्यामध्ये बुडवलं गेलंय आणि अशा पद्धतीने आपल्या वाडीतले सर्व गणपती विसर्जित झालेले आहेत. आणि उमेशचा जल्लोष बघा, जय ले गावाला चैन पडेल आम्हाला.
की जय. गणपती गेले.
तर अशा पद्धतीने आमच्या भाटलेवाडीतले गणपती पाच दिवसांचे इथे विसर्जन झालेलं आहे. आणि आता आपण जाऊया पुन्हा किनाऱ्यावरती आणि किनाऱ्यावरती देखील आता मिरवणुका येत आहेत मालगुंडमधल्या. तर चला मंडळी जाऊया आणि जाता जाता एक झलक तुम्हाला दाखवतो किनाऱ्यावरती आता काय चालू आहेत, आरत्या चालू आहेत आणि काही मिरवणुका किराण्या किनाऱ्यावरती आता येत आहेत. चला तर मंडळी इकडे कुंभारवाडा आहे, तिकडे शिवगणवाडी आहे, इथे राणे बंधू परिवार यांचा गणपती आहे आणि इकडे आता नवींद्रवाडीचे गणपती आलेले आहेत. तर मंडळी अजून देखील या किनाऱ्यावरती मिरवणुका येत आहेत. हे बघा राऊत बंधू आलेले आहेत. चला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. नमस्कार. आणि इथे मितेश पण आहे बघा, शूट करतो. बरं आहे ना? चला गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे गणपती बघताय तुम्ही, गणपती बाप्पा मोरया. तर चला मंडळी घरी जाता जाता आणखीन काही मिरवणुका येतील त्या मी दाखवतो तुम्हाला. आणि इकडे खानविलकर बघ बंधू पण आलेले आहेत. हे बघा आमच्या मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती उद्या पेपरला बातमी असणार बहुतेक. <laughs> आणि इथे रोहित दादा साळवी आहे बघा. गणपती बाप्पा मोरया. रितू तुमचा आहे गणपती? तर मंडळी मालगुंड समुद्र किनाऱ्यावरून आता आपण मेन रोडला आलोय, घराच्या दिशेने चाललोय आणि पुढे देखील काही मिरवणुका येत आहेत. आणि दुर्गवळी बंधू, रामाणे बंधू, नवींद्रवाडी असे गणपती आहेत. बेंजोचा आवाज येतोय. चला मंडळी ही देखील मिरवणूक जाता जाता एकदा नजर मारूया. चला बघूया काय मजा आहे या मिरवणुकीमध्ये. चला गणपती बाप्पा मोरया.
बोल. आणि इकडे अंजूताई बघा मागे आहे. <laughs> गणपती बाप्पा मोरया. आणि मला वाटतं ही शेवटची मिरवणूक असेल, खूप उशीर केला नाही आहे. आणि इथे पण गणपती आहेत हे बघा समया. आणि इकडे गणपती आणि गवर आहे. चला बाय बाय गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी मला वाटतं ही शेवटची मिरवणूक आहे, याच्यानंतर काय मिरवणुका नसतील. तर आता आपण निघूया घरी जायला. तर मंडळी आज गौरी गणपती विसर्जन सोहळा, गणपती विसर्जन करून घरी आलो आणि त्यानंतर लगेच आंघोळ वगैरे केली आणि उत्तर आरती आम्ही करतो दरवर्षी इथे, जो पाट घेऊन येतो विसर्जन केलेला त्याची. आणि मित्रांनो जरा आज गुरुवार होता त्याच्यामुळे देवळात जायचं होतं, देवीची आरती होती त्याच्यामुळे शेवट करायचा राहिला होता. तर आत्ता म्हटलं देवीची आरती करून वाडीतले जे पाच गणपती आहेत त्यांच्या पण आरत्या केलेल्या आहेत आणि घरी आलो आहे. तर म्हटलं व्हिडिओचा शेवट करूया. तर अतिशय सुंदर पद्धतीने आमच्या मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती हा विसर्जन सोहळा दरवर्षी पार पडतो आणि हा विसर्जन सोहळा पार पडत असताना प्रत्येक वाडीवाडीची एक वेगळी अशी मिरवणूक तुम्हाला देखील पाहायला मिळाली असेल. त्यामध्ये आमची वाडी असेल, भाटलेवाडी, शिवगणवाडी, जोशीवाडी, त्यानंतर मराठवाडीतले गणपती असतील किंवा तेलीवाडीतले गणपती असतील किंवा गुरववाडीतले गणपती असतील किंवा आमच्या नवींद्रवाडीतले गणपती असतील, असे ब आमच्या मालगुंड गावातले बरेचसे गणपती या समुद्र किनाऱ्यावरती येतात आणि ते बाप्पाला आरती वगैरे करून सुंदर असा निरोप दिला जातो. तर हा रम्य सोहळा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवला गेला आहे, दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि अशीच आपल्या कोकणातली मजा पाहण्यासाठी कोकणवारीसोबत कायम राहा. तर भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.